नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, Satya Police Times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी Satya Police Times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
या ठिकाणी विजयजी मेश्राम, भारतीय बौद्ध महासभेचे Nagpur जिल्हा सरचिटणीस उपस्थित आहेत. तर काय सांगाल आजच्या दीक्षाभूमीबद्दल?
आजच्या हा 1 जुलै 2024ला या ठिकाणी लाखोच्या संख्येने लोक Dikshabhumi बचाव या एकमेव मागणीसाठी आले होते. आणि जून महिन्यामध्ये जशी माहिती मिळाली, भारतीय बौद्ध महासभाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर यांनी मुंबईवरून आमचे गणवीर साहेब आणि तुळसे साहेब यांना फोन केला. गणवीर साहेब, मला माहिती मिळाली की दीक्षाभूमीला खूप विचित्र पद्धतीने खोदकाम सुरू आहे, त्याची जरा चौकशी करून मला कळवा.
का बरं? व्हिडिओ सुरू आहे.
तर त्या जून महिन्यामध्ये या ठिकाणी संपूर्ण त्या दीक्षाभूमीच्या कंपाऊंडिंगला मोठे मोठे 20-30 फुटाचे टीन लावले आणि आतमध्ये काय सुरू आहे हे कोणालाच दिसत नव्हतं.
आशीष.
एवढ्या मोठ्या लाखोच्या संख्येने या ठिकाणी बौद्ध जनता राहते, पण एकालाही ते माहीत नव्हतं. पण भीमराव आंबेडकर साहेबांना ती कुठून बातमी मिळाली, तेव्हा गणवीर साहेब त्याच्या आतमध्ये जाऊन पाहिलं तेव्हा एवढं 20-30 फूट 2.5 एकरपर्यंत खोदलेली पार्किंग दिसली.
हाँ हाँ हाँ
आणि जशी जशी ती बातमी बाहेर आल्याबरोबर नागपुरामध्ये एकच कल्लोळ निघाला की ही पार्किंग ताबडतोब बंद झाली पाहिजे.
हाँ, 50 फिर कैश दे दे. अभी कहाँ है?
आणि भारतीय बौद्ध महासभेने जून महिन्यापासून अंडरग्राऊंड पार्किंग बंद झाली पाहिजे या पद्धतीनं आंदोलन केलं.
इधर आरोग्य विभाग में आना जमेगा? हो.
आणि भारतीय बौद्ध महासभेच्या
नहीं, फिर मैं उधर से कलेक्ट कर लूँगा. हाँ, शाम को दे, ठीक.
महाराष्ट्रातले सगळे कार्यकर्ते 1 जुलैला या दीक्षाभूमीवर आले.
हो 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 हो.
आणि खेदाची गोष्ट वाटते की नागपूरच्या या दीक्षाभूमीच्या आंदोलनामध्ये नागपूरचे सर्किट न्यायाधीश नगरसेवक सर्वच्या सर्व भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्रामधून लोक आले आणि इथली अंडरग्राऊंड पार्किंगचं काम ते बंद पाडलं.
ठीक.
आणि आणखी एक गमतीची गोष्ट सांगतो तुम्हाला की 17 जूनला या ठिकाणी मोजके 4-8 कॉलम उभे झाले होते आणि स्मारक समितीची बैठक शिष्टमंडळाशी करून देतो असं ACP आणि बजाजनगर पोलीस स्टेशनचे PI यांनी आमची भेट घालून दिली आणि 1 जुलैला NIT स्मारक समिती आणि आंदोलनकारी यांची एक बैठक होती. त्या बैठकीमध्ये जर आंदोलनकर्त्यांनी नाही म्हणलं की पार्किंग बंद करा तर ताबडतोब बंद करण्यात येईल असं त्या 17 तारखेच्या 17 जूनच्या दिवसाला ठरलं. आणि तुम्हाला गमतीची गोष्ट सांगतो की त्या 17 तारखेपासून 1 जुलैपर्यंत एवढ्या स्पीडनं रात्रंदिवस काम केलं की पूर्णच्या पूर्ण 2.5 एकरामध्ये ते कॉलम उभे करून टाकले होते. आणि ज्या ज्या लोकांनी 17 तारखेला हा प्रसंग पाहिला की 17 तारखेला इथं काही कार्यक्रम नव्हता आणि 1 जुलैपर्यंत पूर्णच्या पूर्ण कॉलम.
आपण सौंदर्यीकरणाच्या बाबतीत बोलत आहात, तर नेमकं कोणतं सौंदर्यीकरण आहे या दीक्षाभूमीला करायचं? कोणकोणते सौंदर्यीकरण करायचं?
या दीक्षाभूमीमध्ये बऱ्याच वर्षापासून संपूर्ण देशभरातून, देशाच्या बाहेरून बौद्ध अनुयायी येतात. त्यांना इथे राहण्याची सोय नाही, त्यांना कुठे जेवण मिळेल अशी व्यवस्था नाही. सगळ्या ठिकाणी यात्री निवास, सगळ्या भारतभर तुम्ही पाहाल ना, प्रत्येक मंदिरामध्ये यात्री निवास याची व्यवस्था केली जाते. पण दीक्षाभूमीला 30 वर्ष होऊन एकही यात्री निवास म्हणा किंवा उपासक निवास, बौद्ध लोकांना थांबायचे निवास अजून नाही आहे. मग आता उपासक एवढ्या एवढ्या लांबून येतात तर त्यांनी थांबावं कुठं?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना संदेश आहे या ठिकाणातून, पवित्र दीक्षाभूमीवरून, की त्यांनी या भारतातील देश विदेशातील लोक या पवित्र Dikshabhumi येतात, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि अशा ठिकाणी आपण जे बाहेरून देशातून विदेशातून लोक येतात त्यांच्याकडे आपण सुविधा करून देत नसाल तर तुम्हाला या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून, नागपूरचा निवासी म्हणून राहण्याचा सुद्धा तुम्हाला अधिकार नाही. मी संजीव बांबोरे, पत्रकार, Dikshabhumi, Nagpur.
राष्ट्रीय संघटक भारतीय बौद्ध महासभा ह्या ठिकाणी आज 1 जुलै 2025ला Nagpur नगरीमध्ये पवित्र Dikshabhumi परिसरामध्ये दीक्षाभूमीचं सौंदर्यीकरण करण्यात यावं आणि दीक्षाभूमीचं विस्तारीकरण करण्यात यावं ह्या मागणीसाठी हे आंदोलनकारी लोक प्रचंड संख्येने उपस्थित आहेत. मी ह्या निमित्ताने भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने एक संदेश देऊ इच्छितो. 1 जुलै 2024ला एक वर्षापूर्वी ह्याच पवित्र दीक्षाभूमीवर भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांनी सूचना दिल्याप्रमाणे Dikshabhumi वर जो काही खोदकाम होऊ घातलेला होता, दीक्षाभूमीचं जे विद्रुपीकरण करण्याचं कारस्थान ह्या Dikshabhumi स्मारक समिती व महाराष्ट्र शासनाच्या वतीने आंबेडकरी जनतेच्या निदर्शनास न येऊ देता दीक्षाभूमीच्या संपूर्ण परिसराला टिनाचं कंपाऊंड करून खोदकाम करून विद्रुपीकरण करण्यात येत होतं. Nagpur नगरामधील काही जनतेने भीमराव आंबेडकर साहेबांच्या लक्षात आणून दिलं आणि त्यांनी तमाम नागपूरकरांना हे सुचवलं की दीक्षाभूमीचं विद्रुपीकरण हे योग्य नाही, हे वेळेस थांबवलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये इथं येणारे जे यात्रेकरू आहेत, भाविक आहेत, देशामधील विदेशामधील जे बौद्ध जनता आहे त्या बौद्ध जनतेच्या दृष्टीने फार मोठं धोकादायक हा षडयंत्र आहे की काय. वेळीच नागपूरकर मंडळी जागृत होऊन 1 जुलै 2024 ला महाराष्ट्र शासनाच्या विरोधामध्ये आणि Dikshabhumi स्मारक समितीच्या विरोधामध्ये फार मोठा प्रचंड असा जनक्षोभ निर्माण झाला होता. हजारोच्या संख्येने ह्याच Dikshabhumi परिसरामध्ये एक वर्षापूर्वी Nagpur आणि पूर्ण आसपासच्या नगरामधील जनता इथं उपस्थित झाली होती आणि त्यांची एकच मागणी होती बंधूंनो की दीक्षाभूमीचं विद्रुपीकरण थांबवा. दीक्षाभूमीचं जर सौंदर्यीकरण करायचं असेल तर आंबेडकरी समाजामध्ये फार मोठे विद्वान असे आर्किटेक्ट आणि इंजिनियर्स आहेत. ह्या आर्किटेक्ट आणि इंजिनियर्स लोकांची, सुज्ञ लोकांची, तज्ञ लोकांची समिती निर्माण करण्यात यावी आणि त्या समितीच्या वतीने बौद्ध लोकांना ज्या पद्धतीने सौंदर्यीकरण हवं आहे त्या पद्धतीचे सौंदर्यीकरण करण्यात यावं, ह्यासाठी ताबडतोब इथलं खोदकाम थांबवण्यात यावं ह्याच्यासाठी मागणी रेटण्यात आली होती हजारोच्या जनसमुदायापुढे. आणि महाराष्ट्र शासनाने ह्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ह्या आंदोलनाची दखल घेत 1 जुलै 2024 ला दीक्षाभूमीच्या विद्रुपीकरणाचं काम स्थगित करण्यात आलं. परंतु त्याच वेळेत सन्माननीय फडणवीस महोदयांनी, जे ह्या दक्षिण पश्चिमचे आमदार देखील आहेत, त्यांनी आंबेडकरी आणि बौद्ध जनतेला आश्वासित केलं होतं एक वर्षापूर्वी की आम्ही आंबेडकर समाजामधल्या, बौद्ध समाजामधल्या तज्ञ लोकांना, वेगवेगळ्या संघटनांना, वेगवेगळ्या मान्यवरांची एक बैठक घेऊन दीक्षाभूमीचं सौंदर्यीकरण कशा पद्धतीने करायला पाहिजे.
सर, या ठिकाणी करोडो रुपये दरवर्षी येते, तर पैसा कुठे जाते? पैसा कुठे मुरते हा?
हा जो येणारा पैसा आहे करोडो रुपया, हा स्मारक समितीच्या लोकांना कशा पद्धतीने नियोजन करून कशा पद्धतीने खर्च करण्यात येते हा स्मारक समितीवाल्यांना माहिती आहे. परंतु आम्हाला दीक्षाभूमीच्या सौंदर्यीकरणासाठी 204 कोटी रुपयाचा जो निधी मंजूर करण्यात आला होता, महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण विभागाचा जो काही फंड असतो त्या फंडामधून 204 कोटी रुपये दीक्षाभूमीच्या सौंदर्यीकरणासाठी ह्या सरकारने दिलं होतं. आणि मला खेदानी म्हणावंसं वाटते की ह्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांनी जाणीवपूर्वक तो 204 कोटी रुपये थांबवला आहे काय? त्यांना आंबेडकरी आणि बौद्ध जनतेचा राग आला आहे काय? तुम्ही विविध धर्माचे जे काही मोठमोठे मंदिर आहेत, मस्जिद आहेत, त्यांच्यासाठी अब्जो रुपये देता, एका दिवसामध्ये ऑर्डर मंजूर करता आणि इथल्या NITचा जो चेअरमन आहे, सभापती आहे, सरकारची जी संस्था आहे त्या संस्थेवाल्यांना तुम्ही जाणून बुजून सांगून ठेवलं आहे की हा फंड रिलीज करू नका. एक वर्षापासून 204 कोटी रुपये हा तसाच शासन दरबारी पडून आहे आणि दीक्षाभूमीच्या सौंदर्यीकरणावर तुम्ही जाणून बुजून दुर्लक्ष करत आहात. हा तुम्ही बौद्ध जनतेवरती करीत असलेला फार मोठा अन्याय आहे. ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी नागपूरकर जनता इथं दीक्षाभूमीच्या परिसरामध्ये अण्णाभाऊ साठे चौकामध्ये ह्या हजार शेकडोच्या संख्येने उपस्थित आहेत. हे याच्यासाठीच तुम्हाला आम्ही चेतावत आहोत, तुम्हाला आम्ही विनंती करत आहोत.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बौद्ध धर्मियांची म्हणजे दिशाभूल करीत आहेत असं वाटत नाही आपल्याला?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस गेल्या वर्षभरापासून बौद्ध जनतेची दिशाभूल करत आहेत. वेगवेगळ्या संघटनांना चुपकारण्याचं काम करून त्यांना सांगत आहेत.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.